राजकारणी बोट लावतील तिथे माती करतात त्यातलेच एक काळ होता जेव्हा सगळे राजकारणी जे होते ते काही बहुतांश त्यातले सिद्धांतवादी होते म्हणून जुन्याचं सोनं करायचे ते आता काही राजकारणी जे आहेत काही काय बहुतांश जे राजकारणी आहेत ते राजकारणी बोट लावतील तिथे माती करतात त्यातले जे इथले आहेत अर्जुनराव खोतकर जिथे जिथे त्यांनी हात लावला तिथे तिथे त्यांनी माती केली सहकारी साखर कारखाना असो कृषी उत्पन्न बाजार समिती असो विक खरेदी विक्री केंद्र असो प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे त्यांनी हात लावला तिथे तिथे त्यांनी माती केली आता मी असं ठरवलंय की ह्या व्यक्ती विरुद्ध आता एक मोठा लढा उभा करण्याची वेळ आली तो लढा मी देणार आहे या सगळ्या शेतकऱ्यांसाठी या शेतकऱ्यांसाठी त्यातले कर आहेत ज्यांचे आतापर्यंत देणी जी दोन हजार बारा पर्यंतची एकशे आठ कोटीची होती ती मिळालेली त्यांचे प्रॉव्हिडेंट फंड मिळालेले नाहीत कारण कुठलाही साखर कारखाना जेव्हा विकत घेतला जातो त्यावर त्याचे लायबिलिटीज पण विकत घेतले जातात आणि त्या कामगारांचं देणं म्हणा शेतकऱ्यांचं देणं म्हणा हे सगळं द्यावं लागतं तसं न करता हा जो कवडी बोलात त्यांना मिळालेला जसं एक दादा म्हणाले त्या साखर कारखान्यावर दरोडा घालण्याचं काम हे अर्जुन खोतकरांनी केलंय आणि या अतिशय तीव्र लढा उभा करण्याचं आम्ही ठरवलंय त्याची सुरुवात एप्रिल महिन्याच्या शेवटपासून आम्ही करणार आहोत ठिकाणी आताच्या घटकेला आम्हाला ज्या ज्या गोष्टी दिसल्या एक म्हणजे शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला कवडी मोलात विकत घेतला गेला कामगारांना न्याय नाही मिळाला आणि आता हवरटपणाचा कहर म्हणजे आता त्यांनी जी सरळ जाणारी जी समृद्धी महामार्गाची ती सुद्धा त्यांनी अक्षरशः वाकडी करून ती मला डोळ्यांनी बघून मगच त्याच्यावर बोलायचं होतं म्हणून आधी आम्ही जाऊन ती लाईन बघितली ती पिवळी रेश कशी वाक म्हणजे सरळ जाणारा मार्ग हा वाकडा करून हा बदलण्यात आला का तर फक्त अठरा एकर जमीन देऊन सत्तर कोटी रुपये अर्जुन खोतकरांना खायचा त्यांचा प्लॅन होता म्हणजे दोनशे पस्तीस पैकी अठरा एकर गेली तर उरलेली दोनशे पंधरा एकर जमीन फुकट फुकट त्यांच्या घशात जाते आताच्या घटकेला आम्ही हेच ठरवलंय की सगळं थांबवायला लागेल कर जी नेमी हवी तशी करते तसं न करता ईडीची <coughs> कारवाई ही खरच व्यवस्थित करून न्याय झाला पाहिजे आणि या न्याय त्यांच्या पिटिशन मध्ये मी स्वतः इंटरव्हेन्शन पिटिशन फाईल करून <coughs> एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांची वेळ मागून त्यांना दाखवून शिंदे तुमच्या पक्षातले जरी हे असले तरी तुमच्या पक्षातलं तुमच्याकडे अर्बन प्लॅनिंग असल्यामुळे हे प्रकल्प पूर्णपणे ही वाकडी तिकडे केलेली लाईन कॅन्सल करायला <coughs> त्यांना भाग पाडण्याचं काम देखील आपल्याला सगळ्यांना मिळून करणार आहे असं आम्ही आज निश्चय केलाय आणि याच्या एप्रिल महिन्याच्या एंडपासनं हा लढा अतिशय आम्ही